नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव ज्याचं नाव आहे कर्म. नाव टाका मित्रांनो पटकन, कर्म. त्याच्या अगोदर आपण काय शिकलो होतो? कर्ता शिकलो होतो आणि त्याच्या अगोदर क्रियापद. आता पुढील टॉपिक आहे मित्रांनो, टॉपिक क्रमांक तीन, कर्म. ठीक आहे, कर्माची व्याख्या तुमच्या स्क्रीनवर लिहिली आहे मित्रांनो. काय लिहिलेलं आहे? लिहिलेलं आहे की एखाद्या वाक्यामध्ये क्रिया करणारा घटक जर कर्ता असेल तर ती क्रिया सोसणारा घटक, म्हणजेच ती क्रिया ज्यावर होत आहे आणि जो सोसत आहे ती क्रिया सोसणारा घटक म्हणजेच काय मित्रांनो, कर्म होय. व्याख्या अगदी सोपी आहे. तुम्हाला पहिलं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आलेलं आहे. पहिलं उदाहरण ज्यांना कळत आहे त्यांनी नीट समजून घ्या आणि ज्यांना जर येत असेल उत्तर त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह चॅटमध्ये उत्तर द्या. बघा प्रश्न काय दिला मित्रांनो, प्रश्न आहे की आकाशने बैलाला मारले. प्रश्न किती सोपा आहे, आकाशने बैलाला मारले याच्यातील कर्म ओळखायचा आहे. प्रश्न टाकून घेतो मी पटकन. काय मित्रांनो प्रश्न आहे की आकाशने बैलाला मारले. बघा याच्यात कर्ता ओळखायचा. कर्ता तुम्हाला शिकवलंय कशा प्रकारे ओळखता. मारणारा कोण, मारणारा कोण, मारणारा आहे आकाश. मग मित्रांनो काय येईल? आकाश. आकाश काय येईल? आकाश येईल कर्ता. म्हणजे क्रिया करणारा घटक कोणी, क्रिया करणारा घटक कोण असतो? कर्ता असतो. त्यानंतर व्याख्यामध्ये काय लिहिलं होतं, क्रिया करणारा घटक जर कर्ता असेल आणि कर्म ओळखायसाठी आपल्याला प्रश्न काय आहे, कर्म ओळखायचा आहे. मग कर्म ओळखण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, क्रिया सोसणारा घटक. मग आकाशने बैलाला मारले म्हणजे मारण्याचे सोसतो कोण आहे, कोण सोसतंय, ते क्रिया कोण सोसतंय, तर कोण सोसतंय, बैल. म्हणून मित्रांनो बैल काय येईल याचं, काय मित्रांनो कर्म. आणि मारले हे काय मित्रांनो क्रियापद. आता नीट समजून घ्या, नीट समजा. पहिलं उदाहरण आहे, नीट समजून घ्या, नंतर आपण पटापट प्रॅक्टिस करणारच आहोत. बघा क्रिया करणारा घटक कर्ता, कर्ता तुम्हाला शिकवलंय मागील लेक्चरमध्ये, क्रियापद सुद्धा शिकवलंय. कर्म याच्यातील मूळ घटक ओळखायचा. मूळ घटक काय येईल मित्रांनो, मूळ क्रियापद येईल मार, बरोबर. तुम्हाला मूळ क्रियापद शिक आणि याला फक्त फक्त काय करायचंय, मारण्याची क्रिया कोणावर झाली, न्याची क्रिया कोणावर झाली असा प्रश्न विचारला लगेच बैल उत्तर येईल, म्हणजे कर्म उत्तर येईल. कसं, मारण्याची क्रिया कोणावर झाली, काय उत्तर येईल, बैल. कळालं तुम्हाला कर्म कशा प्रकारे ओळखतात? जो क्रिया करतो तो क्रियापद असतो आणि क्रिया जो सोसतो त्याला कर्म असे म्हणतात. खूप छान उत्तर दिले मित्रांनो, व्हेरी गुड. बघा मी सोडवण्याच्या अगोदर, मी सांगण्याच्या अगोदर किती उत्तर दिले, त्याचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, बैल.
व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात कर्म या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते पोलीस भरतीला, कशा प्रकारचे प्रश्न विचारतात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. अतिशय महत्वाचे टॉपिक आपण शिकणार आहोत आता. चला तर मग वेळ न घालता लगेच पुढील लेक्चरला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पहिला प्रश्न आहे की विष्णू गोळा फेकतो. विष्णू गोळा फेकतो याच्यातील कर्म ओळखायचा आहे. कर्म क्रियापद नाही, तुम्हाला शिकवलंय कर्ता कर्म क्रियापद महत्वाचे टॉपिक आहे आणि अतिशय I am P आहे. या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. बघा, व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान खूप छान उत्तर आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देत आहे. सर्वांचं योग्य उत्तर येते, सर्वांसाठी व्हेरी गुड, खूप छान. बघा पहिलाच प्रश्न आहे, पहिल्याच प्रश्नाचे उत्तर किती पटापट दिले तुम्ही सर्वांनी. सर्वांचं योग्य उत्तर आला, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न होता प्रश्न होता की विष्णू गोळा फेकतो, तर फेकण्याची क्रिया कोणावर झाली? फेकण्याची क्रिया झाली गोळ्यावर, म्हणून याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय? गोळा. फेकण्याची क्रिया गोळ्यावर झाली. गोळा म्हणजे काय? कर्म. कर्म म्हणजे काय? उत्तर ऑप्शन क्रमांक डी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की देवेंद्र दररोज पत्र लिहितो. देवेंद्र दररोज पत्र लिहितो. ओळखा, कर्म ओळखायचा आहे. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान खूप छान. पटापट उत्तर द्या. जे प्रयत्न करत नसतील ते सुद्धा प्रयत्न करा, पटापट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. असाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. येणाऱ्या काही दिवसामध्ये भरती येणार आहे आणि भरती आली सुद्धा आहे आणि काही तुमचं लगेच स्वप्न पूर्ण होणार आहे. फक्त चांगल्या प्रकारे अभ्यास करा, पटापट अभ्यास करा. ठीक आहे, व्हेरी गुड, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. प्रश्न होता प्रश्न होता की दररोज देवेंद्र दररोज पत्र लिहितो, लिहिण्याची क्रिया कोणावर घडतीये? लिहिण्याची क्रिया घडत आहे पत्रावर, म्हणून याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक ए, पत्र. आणि तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही सर्वांनी दिले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. काय प्रश्न आहे, काय ऑप्शन आहे, प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की राणीने खूप पनीर आणले. राणीने खूप पनीर आणले. प्रश्न पूर्ण बघायचा, नीट समजून घ्यायचंय. आणण्याची क्रिया कोणावर झाली? कर्म ओळखायचा आहे, क्रियापद नाही. ठीक आहे, व्हेरी गुड, खूप छान खूप छान खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत तरी. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड व्हेरी गुड, खूप छान, सर्वांचं योग्य उत्तर, व्हेरी गुड, खूप छान.
सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा. काय प्रश्न होता बघा, प्रश्न होता की राणीने खूप पनीर आणले, आणण्याची क्रिया कोणावर झाली? आणण्याची क्रिया झाली कर्मावर, आणि कर्म म्हणजे कोण होता? पनीर. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? तेच जे तुम्ही सर्वांनी लाईव्ह चॅट मध्ये कमेंट बॉक्स मध्ये पटापट दिले. प्रश्न होता राणीने खूप पनीर आणले, त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, काय? पनीर. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की भाविकने खूप दूध पिले, भाविकने खूप दूध पिले. प्रश्न पूर्ण बघा, थोडासा कन्फ्युजनचा जरी प्रश्न असला तरी किती पटापट उत्तर देता तुम्ही सर्वजण. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर येत आहे. कर्म ओळखण्याची क्रिया तुम्हाला कळालेली आहे, त्याचप्रमाणे क्रियापद कसं ओळखतात ते सुद्धा तुम्हाला कळालं आहे, आणि कर्ता कसं ओळखतात ते सुद्धा तुम्हाला कळालं आहे, आणि कर्म तर तुम्ही किती पटापट उत्तर देताय. व्हेरी गुड मित्रांनो, पिण्याची क्रिया कोणावर झाली? खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर येत आहे, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड. याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये लाईव्ह चॅट मध्ये दिले. काय प्रश्न होता? प्रश्न होता की भाविकने खूप दूध पिले, पिण्याची क्रिया कोणावर झाली? पिण्याची क्रिया झाली दुधावर, दूध म्हणजेच काय? कर्म. तर याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी, काय? दूध, कर्म नाही तर दूध. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे दूध. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की प्रशांतने पुस्तक आणले, प्रशांतने पुस्तक आणले. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचं, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर जे तुम्हाला माहित असेल त्याचं ते योग्य उत्तर लाईव्ह चॅट मध्ये पटापट द्या. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर येत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा, सर्वांचं योग्य उत्तर आलं. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता प्रशांतने पुस्तक आणले, आणण्याची क्रिया कोणावर झाली, आणि त्याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी लाईव्ह चॅट मध्ये दिले. काय प्रश्न होता? प्रशांतने खूप पुस्तक आणले, आणण्याची क्रिया कोणावर झाली? आणण्याची क्रिया झालेली आहे ऑप्शन क्रमांक डी, कशावर? पुस्तकावर. पुस्तक.
क्रिया करणारा घटक कर्ता असतो, क्रिया सोसणारा घटक कर्म असतो. म्हणजे पुस्तक काय मित्रांनो? कर्म. कळालं? आणि कर्ता म्हणजेच काय? जो क्रिया करतो त्याला कर्ता असे म्हणतात. अशा प्रकारचे भरपूरसे प्रश्न आपल्या मराठी व्याकरणाच्या नोट्स मध्ये आहे. मराठी व्याकरणाचा जो प्रश्न संच आहे त्यामध्ये मराठी व्याकरणाचे अतिशय महत्वाचे प्रश्न आहे. तुम्हाला वाटेल सोपं, पण भरपूरसे कन्फ्युजनचे प्रश्न सुद्धा या नोट्स मध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि प्रश्न चार ऑप्शन या स्वरूपमध्ये, काही काही ठिकाणी वन लाईनर स्वरूप सुद्धा आपण घेतलेलं आहे. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सचिन दररोज पेपर सोडवतो. सचिन दररोज पेपर सोडवतो. प्रश्न नीट बघायचा आहे. प्रश्न आहे सचिन दररोज पेपर सोडवतो, याच्यातील कर्म ओळखायचा आहे आणि कर्म तुम्ही सर्वांनी ओळखून पटापट उत्तरे सुद्धा दिलेली आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर देत आहे, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर आलं आतापर्यंत तरी सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड. याचं उत्तर तेच आहे, तेच जे फक्त पाहताय ते पटापट उत्तर द्या, त्याच उत्तर आहे जे सर्वजण देत आहे. सर्वांचं योग्य उत्तर. प्रश्न होता बघा, प्रश्न होता सचिन दररोज पेपर सोडवतो, सोडण्याची क्रिया कोणावर होती? सोडण्याची क्रिया होती पेपरवर. पेपर काय आहे? ऑप्शन क्रमांक ए ला दिलेला आहे पेपर. कळालं मित्रांनो? सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे बघा. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आईने बाजारातून भाजी आणली. आईने बाजारातून भाजी आणली. अतिशय महत्वाचा टॉपिक आणि सोपा टॉपिक आहे, पण ओळखता सुद्धा आलं पाहिजे. आणि बघा किती पटापट उत्तरे सुद्धा दिली, सर्वांनी योग्य उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले सर्वांनी. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सर्वांचं योग्य उत्तर आहे आतापर्यंत तरी योग्य उत्तर आले तुमच्या सर्वांचे. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. याचं उत्तर तेच आहे, तेच जे तुम्ही सर्वजणांनी दिलं तेच. काही टेन्शन घेऊ नका, योग्य उत्तर आहे सर्वांचे. प्रश्न होता आईने बाजारातून भाजी आणली, आणण्याची क्रिया कोणावर झाली? आणण्याची क्रिया झालेली आहे भाजीवर, म्हणून याचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक सी, काय भाजी. कळालं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे भाजी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. आणि हे दोन तीन प्रश्न I am P आहे, हे बघा.
हे दोन प्रश्न अतिशय महत्वाचे आहे, तेव्हा सांगायचं राहिलं होतं, आता नीट I am P करून घ्या. ठीक आहे. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की संजयने नवीन बुलेट घेतली. संजयने नवीन बुलेट घेतली. कसं काय घेतली बुलेट? कारण तो पोलीस झाला, अभ्यास केले, अभ्यास दिवस रात्र अभ्यास केला त्याने, पोलीस झाला आणि पोलीस झाल्यानंतर बुलेट वरती फिरायला किती शान मध्ये फिरणार संजय आता. अशाच प्रकारचं तुम्ही सुद्धा फिरू शकता, फक्त चांगला अभ्यास करा आणि बघा प्रश्न आला का नाही आला. या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले सुद्धा, तेच याचं योग्य उत्तर आहे तेच. अशा प्रकारचा कंटिन्यू अभ्यास करत राहा फक्त कंटिन्यू, काही दिवसात तुमचे योग्य उत्तर येईल आणि जे चुकत असेल ते सुद्धा आता योग्य उत्तरावरती आलेले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले, खरंच खूप छान उत्तर. सर्वांचे योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, सर्वांचे योग्य उत्तर आले. प्रश्न बघा, प्रश्न होता की संजयने नवीन बुलेट घेतली, घेण्याची क्रिया कोणावर झाली? घेण्याची क्रिया झालेली आहे बुलेटवर, म्हणून उत्तर काय लिहायचं? योग्य उत्तर कर्म ओळखामध्ये कर्म येणार आहे. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार बुलेट. बुलेट याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे आरतीने सर्व नोट्स घेतल्या. आरतीने सर्व नोट्स घेतल्या. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांसाठी, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर. आपण स्टेप बाय स्टेप पुढे चाललेलो आहे म्हणून सर्वजण पटापट उत्तर देतात. सर्वांचे योग्य उत्तर आले, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आतापर्यंत तरी. सर्वांचे योग्य उत्तर, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. सर्वांचे योग्य उत्तर आले. पटापट प्रयत्न करा, जे नवीन होते ते सुद्धा प्रयत्न करताय. काय काय सुरुवातीला कोणाचे उत्तर चुकले असतील, पण आता बघा किती पटापट उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. कारण जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, आणि एक वेळेस तुम्ही जर शिकले मग तुम्ही कधीच चुकू शकत नाही मित्रांनो. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. प्रश्न काय होता बघा, प्रश्न होता आरतीने सर्व नोट्स घेतल्या, याच्यातील कर्म ओळखायचं होता आणि कर्म घेण्याची क्रिया कोणावर झाली? घेण्याची क्रिया झालेली आहे नोट्सवर, म्हणून त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, नोट्स. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की गोलूने सर्व कर्ज फेडले. गोलूने सर्व कर्ज फेडले. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले, घाई केल्यामुळे चुकले तुमचे, घाई केल्यामुळे.
प्रश्न पूर्ण बघा, नीट वेळेस चांगलं तर भरपूर. Very good, very good, very good, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांसाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले पण काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकलेले. का चुकले? कारण तुम्ही प्रयत्न केला, मन लावून प्रयत्न केला, मी असं म्हणत नाही, पण तुम्ही का चुकले मित्रांनो? तुम्ही घाई केली. प्रश्न काय होता नीट बघा. प्रश्न होता गोलूने सर्व कर्ज फेडले, याच्यातील कर्ता ओळखायचा होता, कर्म नाही. टॉपिक जरी कर्म चालू असला तरी याच्या अगोदर तुम्हाला कर्ता पण शिकवलंय, क्रियापद पण शिकवलंय. प्रश्न होता गोलूने सर्व कर्ज फेडले, याच्यातील कर्ता ओळखा. आणि कर्ता काय येणार आहे? फेडण्याची क्रिया कशावर होणार? कर्जावरती, म्हणजे कर्म येणार तो. पण सर्वात जास्त मुख्य घटक कोण आला त्यामध्ये? मुख्य घटक आला गोलू. याचं उत्तर काय असणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए, काय? गोलू. चुकले ना मित्रांनो? म्हणूनच अशा प्रकारचे जरी चुकले तुम्ही तरी आपल्या लेक्चर झाल्यानंतर शंभर मार्कांचा पेपर तुम्हाला लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर येणार आहे. लेक्चर संपलं काही क्षणात व्हॉट्सअपच्या आपल्या स्पेशल ग्रुपमध्ये शंभर मार्कांचा पेपर येईल. त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी प्लस या प्रकारचे उदाहरणं जबरदस्त असणार आहे. सर्वांनी तो पेपर सोडवायचा आहे. आणि जाणून घ्या मित्रांनो, काही विद्यार्थी आहे किती पटापट उत्तर देतात आणि काही विद्यार्थ्यांना किती पटापट उत्तर चुकतात. का चुकतात मित्रांनो? ते मोठे मोठे पुस्तक वाचत बसले. मोठे मोठे पुस्तक वाचू नका. पोलीस भरती काही दिवसांवरती येऊन टेकलेली तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून काय मित्रांनो, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti युट्यूब चॅनलच्या जबरदस्त नोट्स आहे. एकावन्न तज्ञांच्या टीमने किती, एक किंवा दोन किंवा तीन किंवा चार नाही तर दहा किंवा वीस नाही, तर एकावन्न तज्ञांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या सर्व काही नोट्स खास तुमच्यासाठी घेतलेल्या आहे मित्रांनो, खास तुमच्यासाठी. या नोट्स तुमच्या यशस्वी गुरुकिल्ली ठरणार आहे. समजून घ्यायचं मित्रांनो. उदाहरण घ्या गणिताचे नोट्स. जर तुम्ही गणिताची नोट्स घेतली तर तुम्हाला गणितासाठी कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही. ए टू झेड बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही टॉपिक या गणिताच्या नोट्स मध्ये असणार आहे. गणितामध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप मांडणी आहे, म्हणजे बेसिक लेवल, त्यानंतर मध्यम लेवल, प्लस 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 करत करत सगळ्यात कठीण लेवल. तुम्ही बेसिक पासून जेव्हा सुरुवात करणार तेव्हा कठीण लेवलचे उदाहरण काही क्षणात सोडवणार आणि तुम्हाला वाटणार पण नाही की किती पटापट उत्तर सोडवले. खूप छान उत्तर दिले बाकीच्यांनी. तशाच प्रकारचे मित्रांनो मराठी व्याकरणाचे नोट्स आहे. मराठी व्याकरणाच्या नोट्स मध्ये सर्व काही येणार, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही. जवळपास सतरा पुस्तकांचा अभ्यास करून ही मराठी व्याकरणाची नोट्स काढलेली आहे. एक जबरदस्त मराठी व्याकरणाची नोट्स आहे की तुम्हाला कोणतं पुस्तक घ्यायची गरज नाही, फक्त आणि फक्त नोट्स मधून रिव्हिजन करायची. एकावन्न तज्ञांनी कित्येक पुस्तक वाचले असेल, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स घेतलेले आहे. म्हणजे नोट्स जर तुम्ही घेतल्या तर तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही, सर्व काही नोट्स मध्ये असणार. भरपूरशा विद्यार्थ्यांचा कच्चा विषय म्हणजे जीके. या जीकेच्या वन लाईनर नोट्स मध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिकातील अतिशय महत्वाचं जीके यामध्ये आहे.
यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत, म्हणजेच काय जीके मध्ये कसं काही सोपे सोपे प्रश्न असतात पण काही कठीण प्रश्न असतात, ते कठीण प्रश्न सुद्धा तुम्हाला या नोट्समध्ये मिळून जातील. त्याचबरोबर मित्रांनो नवीन जीके म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीसचं ते झालं, त्यानंतर चोवीसच्या पुढे संभव्य अतिशय महत्वाचे आहे हे वन लाईनर जीके नंतर ते पुढील नोट्स आहे ती अतिशय महत्वाची आहे. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून जीके साठी अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांचे मार्क जातात, म्हणून या संभाव्य नोट्स किंवा दोन हजार चोवीसच्या पुढच्या नोट्स या तुम्हाला यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे. कोणत्या पुस्तक घेऊ नका, फक्त नोट्स मधून अभ्यास करा मित्रांनो. आणि जाणून घ्या, तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं असेल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. हे सर्व काही गोष्टी मोफत मिळवण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं, जे लाल कलरचं बटन दिसतंय त्या लाल कलरच्या बटनाला क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या, तो स्क्रीनशॉट काढला तुम्ही, तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करून द्या. व्हॉट्सअपला पाठवला, तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती, तेथे या टॉपिकवर आणि गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि भरपूर काही गोष्टी म्हणजे भूमिती सुद्धा त्यामध्ये असणार आहे. म्हणून भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती मित्रांनो. शंभर मार्कांचा पेपर आहे, सर्वांनी सोडवायचा आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.